आणि मी माजी आमदार या प्रोटोकॉलनुसार बोलतोय. माजी आमदार म्हणजे कोणच माणूस नसतो असं नाही. आम्हाला विधानसभेचा I card आहे आणि आम्ही विधानसभेच्या फक्त सभागृहात नाही जाऊ शकतो जाऊ शकत लॉबीपर्यंत जाऊ शकतो आम्ही. जिकडे तुमच्यापैकी कोणीच इथं बसलेलं येऊ शकत नाही. तुम्ही विधानसभेच्या प्रांगणात सुद्धा एंटर करू शकत नाही विदाऊट परमिशन. त्याचा मी माजी सदस्य आहे, ज्याचे माझ्याकडे प्रमाणपत्र आहे. ही उचलली जीभ लावली टाळायला आणि उगाचच कोणीतरी रस्त्यावर आलाय आणि बडबड करतोय असं नाही.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नडचे आमदार हर्षवर्धन जाधव हे कोणत्या ना कोणत्या कारणामुळं चर्चेत असतात. त्यांचे नवनवीन व्हिडिओ सोशल मीडियावर समोर येत असतात. आता अशाच पद्धतीनं हर्षवर्धन जाधव यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात viral होतोय आणि त्या व्हिडिओमध्ये हर्षवर्धन जाधव महावितरणच्या अधिकाऱ्यांना बोलताना दिसत आहेत, त्यांना झापताना सुद्धा दिसत आहेत. नेमकं हर्षवर्धन जाधव महावितरणच्या अधिकाऱ्यांना का झापतायत, का बोलतायत, काय आहे संपूर्ण प्रकरण हे आपलं अगदी सविस्तरपणे पाहायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कन्नडचे माजी आमदार हर्षवर्धन जाधव हे कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत असतात. काही जण म्हणतात की हर्षवर्धन जाधव हे वाद घालतात, विवाद करतात, त्यामुळे ते चर्चेत असतात. पण मात्र हर्षवर्धन जाधव हे मतदारसंघातील जनतेसाठी भांडत असतात, त्यांच्यासाठी न्याय मागत असतात, म्हणून ते अशा पद्धतीनं समोर येतात आणि त्यांचे व्हिडिओ viral होतात असं सुद्धा बरेच जण म्हणतात. मग आता हर्षवर्धन जाधव हे नेमके महावितरण अधिकाऱ्यांना नेमकं का भांडतायत, बघा हा व्हिडिओ.
चालू आहे, माझे पैसे द्या, थकबाकीदार आहे तुम्ही. हे घे शेवटी की आपले पैसे रेग्युलर लाईट बिल ज्यांनी भरलेलं आहे घरगुती, त्याला रेग्युलर लाईट मिळाले पाहिजेत. नाही मिळाले, लाईन ट्रिप झाली तर पन्नास रुपये प्रति घटना, व्होल्टेज ट्रिप झालं, फ्लक्च्युएट झालं, पन्नास रुपये प्रति घटना, ट्रान्सफॉर्मर चोवीस तासात नाही मिळाला पन्नास रुपये प्रति घंटा. कोटेशन पाहिजे, कोटेशन नाही दिलं शंभर रुपये प्रति आठवडा. कोटेशन भरले, कोटेशनचे हे केलं नाही, पूर्तता केली नाही, त्रेसष्ट ट्रान्सफॉर्मर शंभरचा पाहिजे, सिंगल फेज लाईट पाहिजे. याची नुकसान भरपाई तरतूद आहे, आहे का नाही? कार्यकारी अभियंता महोदय आहे ना? आणि ऑर्डर काय आहे की जर तुम्ही केलं नाही तर पैसे द्यायचे लोकांच्या खात्यावरती, बरोबर का नाही? हो ना? सांगा ना प्लीज, हो की नाही? द्या पैसे. तुम्ही आमच्याकडे पैसे मागताय, जेव्हा तुमच्याकडे आमचे पैसे थकलेले आहेत त्याचं काय करायचं? तुम्ही आता म्हणताय मी लिहून देतो की दहा दिवसात पैसे देतो, दहा दिवसात तुम्ही नाही तुम्ही पैसे दिले किंवा खात्यावरती तुम्ही तुमच्या नवीन बिलामध्ये नाही तुम्ही ऍड करून पाठवले तर मग काय करायचं? एकतर तुमच्या सर्व्हिसचा पत्ता नाही, प्रत्येक ठिकाणी गोंधळच गोंधळ, प्लस तुम्हाला पैसे हवे, कसे देणार आम्ही? जेव्हा की तुम्ही थकबाकीदार आहात, आम्ही नाही. जे रेग्युलर लाईट बिल भरणारे लोक आहेत, किती तुमच्या रेकॉर्डवरती आहेत, किती लोक रेग्युलर लाईट बिल भरणारे आहेत, एकूण कन्झ्युमर संख्या किती आहे कन्नड तुमच्या सब डिव्हिजनची, कोण आहे तुमचा माणूस?
त्याच्यापैकी किती रेग्युलर लाईट बिल भरणारे लोक आहेत, त्यांना तुम्ही याप्रमाणे पैसे द्या दहा दिवसामध्ये, त्यांचे तुम्ही थकबाकी कराल. आणि मी माजी आमदार या प्रोटोकॉलनुसार बोलतोय. माजी आमदार म्हणजे कोणच माणूस नसतो असं नाही. आम्हाला विधानसभेचा I card आहे आणि आम्ही विधानसभेच्या फक्त सभागृहात नाही जाऊ शकतो जाऊ शकत लॉबीपर्यंत जाऊ शकतो आम्ही, जिकडे तुमच्यापैकी कोणीच इथं बसलेलं येऊ शकत नाही. तुम्ही विधानसभेच्या प्रांगणात सुद्धा एंटर करू शकत नाही विदाऊट परमिशन.
बघितलं या व्हिडिओ मध्ये तुम्हाला सविस्तरपणे समजलं असेल की हर्षवर्धन जाधव हे महावितरणच्या अधिकाऱ्यांना नेमकं का बोलतायत, का भांडतायत. एक एक वाक्य त्यांनी अगदी स्पष्टपणे सविस्तरपणे समजून सांगितलेलं आहे की कशा पद्धतीनं जर आपली लाईट कट झाली, आपल्या घरामध्ये लाईट नसेल, जर आपल्याला मीटर मिळत नसेल, त्याचं कोटेशन भरलेलं असेल तर महावितरणच्या अधिकाऱ्यांना काय दंड करावा करायला पाहिजे, महावितरणाने त्याची कशी रक्कम भरपाई दिली पाहिजे, किती रुपये दिले पाहिजे, घंट्याला किती दिले पाहिजे, हप्त्याला किती दिले पाहिजे, याबाबत हर्षवर्धन जाधव यांनी महावितरणची अगदी पोलखोलच केलेली आहे आणि हे त्यांनी जनतेला सुद्धा समजून सांगितलेलं आहे. हे जर आपण पाहिलं तर कधी कोणाला किती बिल येतं, कधी कोणाला किती बिल येतं, काही काही जणांना तर घरी मीटर नसलं तरी लाईट बिलसुद्धा येतं. त्यामुळं महावितरणचा कारभार कशा पद्धतीनं चालतो हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. पण तर ज्या पद्धतीनं हर्षवर्धन जाधव यांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांना झापलंय त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.